महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घाईघाईने एक ट्विट केलं. मगाशी मला सगळ्या पत्रकारांनी विचारलं तर 99,000 कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली, 99,000 टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. पत्रकारांनी विचारल्यानंतर मी घाईघाईने बोलायचं मगाशी हेच सांगितलं होतं, ही तरी बातमी खरी असावी अशी अपेक्षा आहे. आणि अपेक्षेप्रमाणे दुर्दैवानं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं पाप हे पुन्हा Devendra Fadnavis यांनी केलं. कारण केंद्र सरकारच्या मध्ये विदेश व्यापाराच्या संदर्भामध्ये डीजीएफटी जे असतं, डिरेक्टोरेट ऑफ फॉरेन ट्रेड, याचं नोटिफिकेशन येणं गरजेचं असतं. याचं कोणतंही कांदा निर्यात बंदी उठल्याचं नोटिफिकेशन हे डीजीएफटीला नाही. याचा अर्थ नव्याने कुठलीही निर्यात बंदी उठलेली नाही. इतकंच नाही तर अतिरिक्त कांद्याची जी निर्यात होणं अपेक्षित होतं, यामध्ये अतिरिक्त हा शब्द सुद्धा त्यांच्या प्रेसनोटमध्ये नाही. त्यामुळे नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा गुजरातच्या कांद्याच्या निर्यात बंदी ज्यांनी उठवली आणि गुजरातच्या शेतकऱ्यांचं भलं केलं म्हणून महाराष्ट्रातून रोष तयार झाला आणि त्यामुळे घाईघाईने असं खोटं जर ट्विट महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना करावं लागत असेल तर माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं, महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी याचं उत्तर द्यावं आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांकडे मत मागायला जाणाऱ्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं की अरे, महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर महाराष्ट्राने तुम्हाला का साथ द्यावी, या प्रश्नाचं उत्तर द्यावं. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं पुन्हा एकदा पाप, त्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं पाप हे जे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आहे हे अत्यंत दुर्दैवी आणि हाच आवाज आपल्याला संसदेत पोहोचवण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. हा आशीर्वाद तुम्ही कायम पाठीशी उभा करायला शब्द देतो.